हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे ऑपरेशन झालं दुसऱ्या दिवशी. मग ऑपरेशन झालं त्या दिवशी आयसीयूमध्ये होते एक दिवस. मग तिथं काही व्हिडिओ करता आलं नाही मला आणि तिथं मोबाईल पण अलाउड नव्हतं, त्यासाठी मी तिथं काही व्हिडिओ केलेलं नाही. आणि आता जनरल वॉर्डला शिफ्ट केलेलं आहे आणि इथं पेशंट होते. म्हणजे हे हॉस्पिटल आहे, किडनी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. त्यासाठी इथं सगळे पेशंट होतं, किडनी ट्रान्सफर आणि मुतखडा तेच पेशंट होते आणि आजूबाजू पेशंट सगळे होते. मग आम्ही सगळेजण इथं हॉस्पिटलमध्ये रूममध्ये जेवायला बसलेलो आहे आणि ह्यांचं झालेलं आहे आणि जेवण तिकडे खुर्चीवर बसलेलं आहेत. आणि ह्यांचं पण हे बसले ह्या ताई, त्यांचं पण तसंच किडनीमध्ये खडा आहे, तेच ऑपरेशन झालेलं. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ताई आणि मी इकडे जेवा लागलो आहे. सगळ्यांचं झालेलं आहे आता. आणि मी म्हटलं एक व्हिडिओ तर करून घेऊया, सगळेजण आहे म्हटल्यावर त्यांनी म्हणायला लागले आठवण आठवण असू दे म्हणून व्हिडिओ काढून घेतलं. आणि हे तिसऱ्या दिवशी इकडे चहा प्यायला आलो आहे आम्ही, मी आणि ताई. आणि त्यांना चहा नाश्ता देऊन आम्ही इकडं खाली आलो आहे. आणि चहा तेन पिऊन आता 2 दिवसात होईल डिस्चार्ज. 5 दिवस होतो आम्ही. हे बघा, मोठं हॉस्पिटल आहे. चहा पिऊन आता आता आम्ही वरती जाणार. आता लिफ्टवरनं चाललेलं आहे आणि पहिल्यांदाच लिफ्टमध्ये चाललेलं आहे मी आणि ताई. ताई पण हॉस्पिटलमध्ये 5 दिवस होते त्यांनी. व्हिडिओ इथंच थांबवतो, परत भेटूया.